आपल्या देव्या आल्या ना, बाया आल्या आणि तुम्ही काय चालल्या? अय बसल्या जागी, सगळ्या देवीचं दर्शन घडविते. आणि आयलाय तर जाता जाता कोलबी, निवटी, पाखट घरा घेऊन जा.
अरे आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला. आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला. आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला. आमच्या बायान छंद घेतला रे, आमच्या बायान छंद घेतला. बाया माझ्या बशीत बैसल्या, आमच्या बायान छंद घेतला. बाया माझ्या बशीत बैसल्या, आमच्या बायान छंद घेतला. अरे बाया उतरल्या तुर्भे नाक्याला रे, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. बाया उतरल्या तुर्भे नाक्याला रे, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. बाया माझ्या होडीत बैसल्या, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला.
मस्त पुढे बसलेल्या, पुढे
बाया माझ्या होडीत बैसल्या, बाया उतरल्या तुर्भे नाक्याला. अरे बायातून आमचे वान मारिल, या बायातून आमचे वान मारिल, हे बायातून आमचे वान मारिल, या बायातून आमचे वान मारिल. हे वान तुर्बेचे धक्क्याला, वान तुर्बेचे धक्क्याला, पदर विटाव्याच्या धक्क्याला रे रामा. पदर विटाव्याच्या धक्क्याला, पदर विटाव्याच्या धक्क्याला, त्या न्यूटी बाय टुन टुन उड्या मारी रे रामा. न्यूटी बाय टुन टुन उड्या मारी, न्यूटी बाय टुन टुन उड्या मारी, न चिंबोरी थै थै नाच करी रे रामा. चिंबोरी थै थै नाच करी, चिंबोरी थै थै नाच करी, ही वागती जन्माची पाकटी रे रामा. वागती जन्माची पाकटी, वागती जन्माची पाकटी, ही कोलबी सदाची वाकडी रे रामा. हे कोलबी सदाची वाकडी, कोलबी सदाची वाकडी, या कालेट्याला वलवल पक्की भारी रे रामा. हे कालेट्याला वलवल पक्की भारी, कालेट्याला वलवल पक्की भारी, यो कुबा चिखलावरी उभा रे रामा. हे कुबा चिखलावरी उभा, कुबा चिखलावरी उभा, हे भूमी लागताना शेमडावानी रे रामा. हे भूमी लागताना शेमडावानी, भूमी लागताना शेमडावानी, या दातालीला काट पक्क भारी रे रामा. हे दातालीला काट पक्क भारी, दातालीला काट पक्क भारी, या रावसाला सव पक्की भारी रे रामा.
रावसाला चव पक्की भारी, रावसाला चव पक्की भारी, यो कुपा एक डोल्याची आंधळा रे रामा. ए बाकस एक डोल्याची आंधळा, बाकस एक डोल्याची आंधळा, यो कुपा लागतय चॉकलेट वाणी रे रामा. ए कुपा लागतंय चॉकलेट वाणी, कुपा लागतंय चॉकलेट वाणी, यो जितारा फुकटचा माग पाडी रे रामा. जितारा फुकटचा माग फाडी, जितारा फुकटचा माग फाडी, या बागड्याला खरूज पक्की बारी रे रामा. बागड्याला खरूज पक्की बारी, बागड्याला खरूज पक्की बारी, ना बाया माझ्या फुलनी मालनी रे रामा. बाया माझ्या कोलनी मालनी, बाया माझ्या कोलनी मालनी, ना बाया माझ्या दर्याचे किनारी रे रामा.
जोरदार टाळ्या.